म्हणजे ज्या पद्धतीने रशियामध्ये श्रमिकांची किंवा कामगार वर्गाची हुकुमशाही आहे तशा प्रकारचीच व्यवस्था भारतामध्ये पाहिजे असं कम्युनिस्टांना वाटत होतं आणि म्हणून त्यांना ते प्रकार घटनेचा आवडत नव्हता असं बाबासाहेब सांगतात. बाबासाहेब हे अनफेटर्ड फंडामेंटल राईटच्या बाजूचे नव्हते. बाबासाहेब म्हणतायत की ही जी मूल्य आहेत, ज्या मूल्यांच्यावरती पाश्चात्य जग आधारित आहे असं म्हटलं जातं, आधुनिक पाश्चात्य जग, आणि जी फ्रेंच राज्यक्रांतीतून पुढे आली स्वातंत्र्य, समता आणि बंधुता, ती मी फ्रेंच राज्यक्रांतीतून घेतलेली नाही, ती मी बौद्ध धर्माकडून घेतलेली आहे. म्हणजे सत्ता संवाद म्हणतो त्या संवादामध्ये संघर्ष आला तो अशा प्रकारे चालतो की आयडिओलॉजी, मग त्या आयडिओलॉजीमधले रंग कोणते, त्याचा गडद कोणता, मधला मधला कोणता आणि त्यातल्या त्यात खालचा. नमस्कार, मी sadanandmore, maharashtramanthan अंतर्गत सत्ता संवाद या मालिकेमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. भारतामध्ये जे काही घडतं राजकारणामध्ये, अर्थात म्हणजे निवडणुका वगैरे वगैरे, मंत्रिमंडळाचं फॉर्मेशन, अशा ज्या सगळ्या राजकीय चौकटीतल्या गोष्टी आहेत त्यांचा मूलाधार म्हणजे आपली राज्यघटना आहे. आणि त्या राज्यघटनेच्या निर्मितीमध्ये drbabasahebambedkar यांचा फार मोठा वाटा आहे हे आपण सर्व जाणतो आणि त्या पद्धतीनेच आपण बाबासाहेबांचा सन्मान करत असतो, करत आलेलो आहोत आतापर्यंत. तर बाबासाहेब जेव्हा त्या कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीमध्ये घटनेची निर्मिती करीत होते आणि घटनेसंबंधी वारंवार उपस्थित होणाऱ्या प्रश्नांना त्या असेंब्लीमध्ये सामोरे जात होते, लक्षात घ्या मुद्दा, तेव्हा त्यांना देशात काय चाललेलं आहे, कोण काय म्हणतंय त्याची दखल घेणं गरजेचं होतं आणि ती त्यांनी वेळोवेळा घेतलेली आहे. त्यामुळं आपण जर ते कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीचे डिबेट्स पाहिले तर तुमच्या कोणाच्याही लक्षात येईल की अशा प्रकारे काही काही लोक म्हणत होते आणि त्यांना बाबासाहेब त्या त्या काळामध्ये योग्य त्या पद्धतीने रिॲक्ट होत होते. म्हणजे आता म्हटलं तर ही घटना तयार करण्याची जबाबदारी काँग्रेस पक्षाची होती आणि त्यासाठी एक नॅशनल कॉन्स्टिट्युएंट असेंब्ली तयार करण्यात आली होती आणि सर्व घटकांनी सामील वगैरे व्हावं अशा प्रकारची इच्छा काँग्रेसची होती. परंतु तुम्हाला सांगायला हरकत नाही, म्हणजे कसं आहे की अशा पद्धतीने घटना करणं आणि ती बऱ्यापैकी पाश्चात्य मूल्यांच्यावरती आधारित असणं आणि त्यांच्यामध्ये त्याच्यामध्ये काही भारतीयत्व ज्याला म्हणतो आपण, भारतीय असणं याला काही फारसं स्थान नसणं वगैरे वगैरे अशा काही गोष्टी आक्षेपार्ह आहेत म्हणण्यासारख्या त्या संदर्भात असं काही लोकांना वाटणं साहजिक होतं की जे लोक परंपरावादी होते, ज्या लोकांचं हिंदू धर्माचं एक विशिष्ट इंटरप्रिटेशन होतं, अशा लोकांनी आपली नापसंती, नाराजी वेळोवेळा व्यक्त केली, जाहीरपणे केली, वैयक्तिक पातळीवरती सुद्धा केली. म्हणजे जसं रामराज्य परिषदेचे लोक होते वगैरे वगैरे वगैरे, हे आपण जाणतो आणि त्यांची चर्चा अधूनमधून होत असते, लक्षात घ्या.
परंतु आणखीन जे दोन अत्यंत महत्त्वाचे घटक होते की ज्यांनी त्या सगळ्या समितीच्या कामकाजामध्ये सामील होण्याला नकार दिला. आपल्याकडे जे काही एक्सपर्ट आहेत, एक्सपर्टाईज म्हणतो आपण त्याला, तज्ज्ञता आहे, तिचा उपयोग नाही होऊ दिला. असे कोण कोण लोक होते हे जर तुम्हाला मी सांगितलं आत्ता तर काही लोकांना तरी नक्कीच आश्चर्य वाटेल. आणि बाबासाहेबांनी त्यांचा समाचार घेतलेला आहे त्यांच्या असेंब्लीमधल्या त्या वेगवेगळ्या प्रकारच्या भाषणांमध्ये. म्हणजे ज्यांना आपण कम्युनिस्ट म्हणतो, कम्युनिस्ट पक्ष त्यावेळेला होता आणि दरम्यानच्या काळात काँग्रेसचे लोक नको नको म्हणताना सुद्धा समाजवादी पक्ष नावाचा जो एक गट होता तो काँग्रेसच्या बाहेर पडला आणि त्यांनी स्वतंत्रपणे आपला सवता सुभा उभारला, हे आपल्याला माहिती आहे. म्हणजे त्याच्यात मग जयप्रकाश नारायण वगैरे वगैरे या गोष्टी आपण जाणतो. तर या दोन्ही गटांना फारशी आस्था भारतीय कॉन्स्टिट्यूशन घटना तयार करण्यामध्ये नव्हती आणि हे काही त्यांनी लपून ठेवलेलं नाही. त्यामुळं त्यांच्या आक्षेपांचा समाचार घेणं हे बाबासाहेबांना आवश्यक झालं. आणि मी त्यांचं काय मत आहे बाबासाहेबांचं या दोन मंडळींच्याबद्दल हे मी तुम्हाला कोट करणार आहे बाबासाहेबांच्या शब्दांमध्ये. मला वाटतं नोव्हेंबर 49च्या दरम्यानची ही गोष्ट आहे. म्हणजे जवळजवळ तयार होत आलेली होती ती घटना, कारण आपल्याला माहिती आहे की 26 जानेवारी 50ला ती प्रत्यक्षात तिची अंमलबजावणी झाली वगैरे वगैरे वगैरे. ते काय म्हणतायत बाबासाहेब? ते म्हणतायत की the condemnation of the constitution comes largely from two quarters. दोन गटांकडनं, दोन बाजूंकडनं घटनेला विरोध करण्यात येत आहे. घटनेचा कंडेमनेशन म्हणजे निषेध नाही, पण नापसंती, नाराजी वगैरे वगैरे व्यक्त करण्यात येत आहे. कोणते त्या दोन क्वार्टर्स आहेत? The Communist Party and the Socialist Party. हे बाबासाहेब सुरुवातीला सांगतात. का त्याची मीमांसा ते करतात आणि त्याला उत्तर पण देतात. म्हणजे आधी प्रश्न बघा, the Communist Party wants a constitution based upon the principle of dictatorship of the proletariat. म्हणजे ज्या पद्धतीने रशियामध्ये श्रमिकांची किंवा कामगार वर्गाची हुकुमशाही आहे तशा प्रकारचीच व्यवस्था भारतामध्ये पाहिजे असं कम्युनिस्टांना वाटत होतं आणि म्हणून त्यांना ते प्रकार घटनेचा आवडत नव्हता असं बाबासाहेब सांगतात. They condemn the constitution because it is based upon parliamentary democracy. आणि मग काय आपल्याकडे डिक्टेटरशिप ऑफ प्रोलेटेरिएट नाही, मग काय आहे? तर आपल्याकडे आपण आपल्या घटनेमध्ये ज्याला पार्लमेंटरी डेमोक्रेसी आहे ती आहे आणि ती त्यांना मान्य नव्हती. दी सोशलिस्ट आता पहा, वॉन्ट टू थिंग्स. समाजवाद्यांना, सोशलिस्टांना दोन गोष्टी हव्या आहेत. कोणत्या कोणत्या? पहिली म्हणजे अशी, the first thing they want is that if they come to power, the constitution must give them the freedom to rationalize or socialize all private property.
म्हणजे ते जर सत्तेवरती आले तर त्यांना सगळ्या खाजगी मालमत्तेचं राष्ट्रीयकरण करायचं आहे किंवा सामाजिकीकरण करायचं आहे. आता तुम्ही म्हणाल की ह्याच्यात काय गैर आहे, म्हणजे ही असू शकते ना, म्हणजे खुद्द बाबासाहेबांचं असं मत होतं की काही गोष्टींचं राष्ट्रीयकरण करायलाच पाहिजे, म्हणजे रेल्वे वगैरे वगैरे, हे सुद्धा सगळ्यांना माहिती आहे. मुद्दा तो नाही आहे. त्याच्या पुढे काय सांगतायत बाबासाहेब पहा यांच्याबद्दल. तर हे असं म्हणतायत समाजवादी मंडळी की freedom to nationalise or socialise all private property without payment of compensation, त्यांना कुठल्याही नुकसान भरपाई न देता. तर हा झाला सोशलिस्टांचा पहिला आक्षेप. दुसरा मुद्दा काय आहे, बाबासाहेब सांगतात त्यांच्या दुसऱ्या मागणीबद्दल किंवा अपेक्षेबद्दल, ते असं आहे की second thing the socialist want is that the fundamental rights mentioned in the constitution must be absolute and without any limitations. आता हे सुद्धा त्यांचं म्हणणं आहे, पण ते त्यांना का पाहिजे हे बाबासाहेब पुढे सांगतात. म्हणजे तो क्लॉज जो आहे ना बाबासाहेबांचा, त्या वाक्याच्या पूर्वार्धामध्ये, जसं अगोदरच्या वाक्यात सुद्धा होतं, त्यांची डिमांड सांगितलेली आहे, त्यांना काय नेमकं पाहिजे आणि ते का पाहिजे हे ते पुढच्या क्लॉजमध्ये सांगतात. काय त्यांचं म्हणजे काय त्यांना वाटतंय, so that if their party fails to come to power they would have the unfettered freedom not only to criticise but also to overthrow the state. अत्यंत गंभीर गोष्ट आहे. लोकशाहीच्या चौकटीमध्ये तुम्हाला क्रिटिसाइज करण्याचा अधिकार आहे. पुढच्या निवडणुकीमध्ये आत्ताचं सरकार ज्या पक्षाचं आहे त्याला पाडण्याचा अधिकार आहे, पण ओव्हरथ्रो the state हा नाही आहे. तर सोशलिस्टांच्या डोक्यात ते आहे असं बाबासाहेब म्हणतायत. आणि त्यांच्या या गंभीर याच्यावरती मी जेव्हा विचार करायला लागलो, माझ्या लक्षात आलं की अरे खरंच की 75 साली जयप्रकाशजींनी जे आंदोलन केलं ते अशाच प्रकारचं होतं ना, की थ्रो the state. लक्षात घ्या, म्हणजे तिथे काही आम्हाला जे फंडामेंटल राईट्स वगैरे दिलेले आहेत त्याच्या इतके ते हे पाहिजेत, कुठल्याही त्याच्यावरती निर्बंध असता कामा नयेत की निवडणूक वगैरे भानगड करायची गरज नाही, आम्हाला हवं तेव्हा आम्ही काही एक करून राज्य उलथवू शकतो आणि ह्याची तरतूद घटनेत पाहिजे. म्हणजे अनफेटर्ड फंडामेंटल राईट्स. बाबासाहेब हे अनफेटर्ड फंडामेंटल राईट्सच्या बाजूचे नव्हते हे या ठिकाणी स्पष्ट होतं. आणि त्यांनी जे सांगितलं ते नंतर खरं झालेलं आहे. तर त्याच्यामुळे पुढचं ते सगळं आणीबाणी अमुक तमुक जे काही महाभारत घडलं ना, ते का घडले हे तुम्हाला इथे दिसेल. तर हे बाबासाहेबांनी स्पष्टपणे नमूद केलेले आहे की त्यांना हे असं हवं आहे आणि बाबासाहेबांना ते मान्य नाही. तर हा मला अत्यंत अत्यंत महत्त्वाचा मुद्दा वाटतो. आणि साहजिक आहे, अशी त्यांची भूमिका असल्यामुळं ना कम्युनिस्ट सामील झाले त्या प्रक्रियेमध्ये, ना सोशलिस्ट सामील झाले. आणि त्याच्यामुळे घटना ठराविक लोकांनाच करावी लागली. म्हणजे ज्यांना ते करायचं मान्य होतं, ज्यांनी आपलं कॉन्ट्रीब्युशन, आपली मदत करायला संमती दिली होती वगैरे वगैरे, आणि त्याच्यामध्ये बाबासाहेब सगळ्यात पुढे होते. हा एक मला वाटतं महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि आता उदाहरणार्थ कम्युनिस्टांचं म्हणणं काय होतं माहिती आहे का, की घटनेची निर्मिती आणि घटना इटसेल्फ हे काय आहे नेमकं, तर हे देशी भांडवलदार भारतामधले आणि ब्रिटिश साम्राज्यवादी यांची मिलीभगत, यांची कॉन्स्पिरसी आहे, म्हणजे कॉन्स्टिट्यूशन असून कॉन्स्पिरसी आहे, असा त्यांचा फारच जबरदस्त आक्षेप होता. आता बाबासाहेब ते मान्य नाही करणार. आणि हा जो मुद्दा आहे ना, मी तुम्हाला एक गोष्ट सांगितली की आता पहा बरं का, एक गट असा म्हणणार आहे की या तुमच्या याच्यामध्ये आमच्या परंपरेचं काही नाही आहे, हिंदू धर्मातल्या ज्या गोष्टी आहेत की वर्षानुवर्ष आम्ही त्याच्या आधारे समाज चालवला, राज्य चालवलं, म्हणजे याचा अर्थ जातीव्यवस्था वगैरे हवी असं नाही, पण काहीच नाही असं यांचं म्हणणं आहे. आणि आता हे काय सांगतायत दोघं जण माहिती आहे, फार इंटरेस्टिंग आहे. ते म्हणतायत की तुम्ही घटना निर्माण करताना, म्हणजे गृहीत आहे की संपूर्ण पाश्चात्य देशात जे इव्हॉल्व झालं तेच इथे आणायचं आहे प्रॅक्टिकली, त्याचीच अंमलबजावणी करायची आहे, ती तुम्ही पुरेशी करत नाही असा त्यांचा आक्षेप आहे. हे बाबासाहेबमध्ये आहेत, भारतीय घटनामध्ये आहे. यांच्या म्हणण्याप्रमाणे there is nothing in that thing, सगळं पाश्चात्य आहे जे काही आहे ते. आणि यांचं म्हणणं असं आहे ह्या दोघांचं, कम्युनिस्टांचं आणि सोशलिस्टांचं, की जे पाश्चात्य आहे ते पुरेसं नाही आहे, म्हणजे त्यांना एक वेगळं पाश्चात्य पाहिजे आहे कम्युनिस्टांना, प्रॉलिटेरिएटचा म्हणजे कामगारांची हुकुमशाही. हे पाश्चात्यच विचारसरणीचा भाग आहे ना. ही विचारसरणी कुठे जन्माला आली? ही विचारसरणी जर्मनीमध्ये मार्क्सने जन्माला घातली आणि रशियाने ती अंमलबजावणी केली तिची, म्हणजे परत तो युरोपचाच भाग आहे, पाश्चात्य जगाचाच भाग आहे, तर ते पाहिजे असं कम्युनिस्ट म्हणतायत. आणि सोशलिस्टही त्याच याच्यावरती, म्हणजे त्यांचं जे काही म्हणणं आहे ते सगळं जे काही मंथन झालं लिबर्टीचं वगैरे वगैरे, ते पाश्चात्य राष्ट्रामध्ये, इंग्लंडची राज्यघटना समोर आहे, अमेरिकेची राज्यघटना समोर आहे, तर त्याची यांच्या म्हणण्याप्रमाणे पुरेशी अंमलबजावणी करायला पाहिजे झालेली नाही. हा तो मुद्दा यांचा आहे. आता बाबासाहेबांनी इथे ते उत्तर दिलेलं नाही, कारण घटना समितीत त्याला, घटनेत त्याला फारसा स्कोप नाही. पण जेव्हा आपण तुम्ही त्याच काळात त्यांनी दिलेली भाषणं बाहेरच्या लोकांच्यासाठी, म्हणजे आउट ऑफ कॉन्स्टिट्युएंट असेंब्ली, ती जर तुम्ही नीट पाहिलीत ना, तर तुमच्या असं लक्षात येईल की बाबासाहेब जे काही करतात ते हे सगळं भारतीय आहे अशा समजुतीने करतायत. बाबासाहेब म्हणतायत की ही जी मूल्य आहेत, ज्या मूल्यांच्यावरती पाश्चात्य जग आधारित आहे असं म्हटलं जातं, आधुनिक पाश्चात्य जग, आणि जी फ्रेंच राज्यक्रांतीतून पुढे आली स्वातंत्र्य, समता आणि बंधुता, ती मी फ्रेंच राज्यक्रांतीतून घेतलेली नाही, ती मी बौद्ध धर्माकडून घेतलेली आहे. म्हणजे त्याचा अर्थ असा की 100% भारतीय आहे. आणि म्हणून तर ते त्याला काय म्हणतो, एम्बलेम्स, बौद्धांचे जी संकेत चिन्ह आहेत ती त्यांनी इन्कॉर्पोरेट जी केलेली आहेत, मग ते अशोक चक्र असेल किंवा ते चार सिंह असतील, त्याच्या पाठीमागची सिम्बॉलिझम ही आहे. तिथे कुठले ते अमेरिकेचा तो स्वातंत्र्य देवीचा हे नाही आहे किंवा फ्रेंचमधला कुठलं फार मोठा टावर नाही आहे, हे लक्षात घ्या. तर हे जे करतात ते डिटेलिंग करताना भले पाश्चात्य याचा उपयोग झाला असेल that part, पण मूलभूत जे काही आहे त्याच्या पाठीमागचं मूल्य ज्याला म्हणतो आपण मूल्यव्यवस्था पायाभूत, ती मात्र भारतीय आहे आणि ते बौद्धांच्याकडनं आलेली आहे असं बाबासाहेबांचं म्हणणं आहे. त्यामुळं हे आक्षेप या लोकांचे टिकत नाहीत, कम्युनिस्टांचे असतील किंवा सोशलिस्टांचे असतील, याचा आपण विचार केला पाहिजे. अर्थात तरीही बाबासाहेब जेव्हा प्रत्यक्ष निवडणूक आली 52ची तेव्हा त्यांनी सोशलिस्टांच्या बरोबर कोalition केलं आणि आता सोशलिस्टांचा काय भरवसा ना, खरं तर त्या निवडणुकीमध्ये सोशलिस्ट ठरले, कम्युनिस्ट त्यांच्यापेक्षा अधिक जागा जिंकले. आणि हे दिस is something strange, कारण या 42च्या चळवळीमध्ये कम्युनिस्ट पूर्णपणे ब्रिटिश सरकारच्या बाजूला होते आणि सोशलिस्ट हिरो होऊन ब्रिटिश सरकारशी लढत होते. मग आपल्याला माहिती आहे जयप्रकाश नारायण, अरुणा आसफ अली, आपले अच्युतराव पटवर्धन एकापेक्षा एक भारी होते त्यासाठी. अच्युतराव तर शेवटपर्यंत सापडले नाहीत. म्हणजे असं असताना ते तिकडे कसं काय लोकांनी मतदान केलं हा प्रश्न सोशलिस्ट लोकांना पडलाच निश्चितपणे त्या काळामध्ये. आणि नंतर मग काय झालं आपण बघतो ना, नंतर त्यांनी काय केलं माहिती का, मग त्यांच्या असं लक्षात आलं तेव्हाच की आपला खरा प्रतिस्पर्धी कम्युनिस्ट आहे, तो काँग्रेस नाही. कारण दोघंही सोशलिझमची भाषा करतात. काँग्रेस करत नव्हतं असं नाही, पण ती तेवढी काटेकोर किंवा तेवढी तीव्र नव्हती. यांचा सूर टिपेला लागलेला होता. मग जिथे जिथे संधी मिळाली तिथे तिथे त्यांनी कम्युनिस्टांना खच्ची करण्याचा संधी सोडलेली नाही. मग त्याचं अत्यंत उत्तम उदाहरण म्हणजे ज्याला आपण आज केरळ म्हणतो, तेव्हा ते जी राजधानी होती त्रावणकोर तिला म्हटलं जायचं आणि मग तिरुचिरापल्ली असं ते कॉम्बिनेशन होतं. तर तिथे कम्युनिस्ट पार्टी निवडून आली 57च्या निवडणुकामध्ये, नंबुदिरीपाद त्याच्या मुख्यमंत्री झाले त्यावेळेला. मग ते सरकार खाली आणून तिथे सोशलिस्ट आणि काँग्रेस यांची आघाडी झाली आणि त्यांनी त्या ठिकाणी सरकार स्थापन केलं. म्हणजे लोकशाही मार्गाने निवडून आले कम्युनिस्ट आहेत तिथे. अर्थात कम्युनिस्टांना लोकशाहीचं फार स्वयंसिद्ध होतं अशातला भाग नाही, पण एकदा तुम्ही घटना मान्य केली, गृहीत धरली तर नॅचरली ते तिथं होते. तर ते गव्हर्नमेंट बरखास्त करून तिथे परत एकदा सोशलिस्ट आणि काँग्रेसवाले यांची हे कॉलिशन ज्याला म्हणतो आपण आघाडीचं सरकार आलं आणि पट्टम थानू पिल्ले हे मुख्यमंत्री झाले. आता हे जे काही सत्ता संघर्ष आहे की नाही, मी सत्ता संवाद म्हणतो, त्या संवादामध्ये संघर्ष आला तो अशा प्रकारे चालतो की आयडिओलॉजी, मग त्या आयडिओलॉजीमधले रंग कोणते, त्यातला गडद कोणता, मधला मधला कोणता आणि त्यातल्या त्यात खालचा. म्हणजे त्या रंगाच्या ऐवजी आपण जर स्वरांचं रूपक घेतलं तर तीव्र, मंद, मध्यम आणि मंद्र असं म्हणता येईल. तर कधी आवडीप्रमाणे किंवा गरजेप्रमाणे ते पट्टीचा म्हणजे टिपेचा स्वर लावतात, ज्याला म्हणतो आपण त्याला तीव्र सप्तकातला, कधी मध्यम मार्गाचा असतो तर कधी खालच्या पट्टीतला असतो, असं आपल्याला दिसतंय. पुढे काय झालं हे पुढच्या भागामध्ये. धन्यवाद.